नारळ हे फक्त फळ नाही, धार्मिक दृष्टिकोनातून त्याला देखील जिवंत अस्तित्व आहे असे मानले जाते. त्याच्या संचरणेवरून देखील आपल्याला हे समजते. नारळाला सुद्धा माणसासारखे दोन डोळे, तोंड असते. अमृत पाणी समजल्या जाणाऱ्या नारळाच्या तोंडाला छिद्र पाडूनच नारळातील पाणी काढले जाते. नारळाला शास्त्रात श्रीफळ म्हणजे देवी लक्ष्मीचे फळ असे म्हटले जाते. त्यामुळे प्रत्येक पूजेत नारळाचा वापर महत्त्वाचा आहे. नारळाचे फायदे आणि त्याचे गुणधर्म सविस्तर जाणून घेऊया. हिंदू धर्मात पूजा, यज्ञ, हवन इत्यादीमध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. हवनात नारळ अर्पण केला जातो. नारळ वाटून प्रसाद म्हणून खाल्ला जातो. मानले जाते की भगवान विष्णूने देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ यांना सोबत या जगात आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात. मानले जाते की नारळ इच्छा पूर्ण होण्यास मदत करतो. नारळाची आख्यायिका. पौराणिक कथेनुसार महर्षी विश्वामित्रांनी इंद्रदेवावर रागावून वेगळा स्वर्ग निर्माण केला. त्या स्वर्गाच्या निर्मितीवर त्यांचे समाधान झाले नाही, तेव्हा त्यांनी वेगळी पृथ्वी निर्माण करण्याचा विचार केला. सर्वप्रथम त्यांनी मानवी स्वरूपात नारळ निर्माण केले. त्यामुळे नारळालाही मानवी रूप मानले जाते. पूजेतील नारळाचे महत्त्व. पूर्वी कर्मकांड, हवन इत्यादीमध्ये त्यागाची प्रथा होती. बलिदान एकतर स्वतःसाठी किंवा एखाद्या प्रिय व्यक्तीसाठी केले जायचे. हळूहळू ही पद्धत बदलली आणि ती पशुबळीपुरती मर्यादित झाली. नंतर बुद्धिवादी आणि कर्मकांडवादी ब्राह्मणांच्या मदतीने यावर उपाय काढण्यात आला. तो असा होता की देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी नारळाचा बळी दिला तर तो मनुष्यरूपी असतो. महिला नारळ का फोडत नाहीत? नारळ हे बीजफळ आहे. स्त्री बीजाच्या रूपात मुलांना जन्म देते, म्हणून नारळ गर्भधारणेशी संबंधित इच्छा पूर्ण करण्यास सक्षम मानला जातो. यामुळेच महिलांसाठी नारळ फोडणे निषिद्ध मानले जाते. मानले जाते की जर एखाद्या महिलेने नारळ फोडला तर तिच्या मुलाला त्रास होतो. नारळाचा वापर. नारळाला कल्पवृक्ष देखील मानले जाते, कारण नारळ हे अनेक रोगांवर औषध म्हणून गुणकारी आहे. नारळ हे ऊर्जेचे द्योतक आहे आणि त्याचा अनेक प्रकारे वापर केला जातो. नारळाचे फळ आणि त्याची पाने आणि अगदी केसही विविध प्रकारे वापरले जातात. त्यामुळे नारळ हे धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय पवित्र मानले जाते आणि पूजेत नारळाचा वापर केला जातो.